uttar pradesh आतील हाथरस येथे घडलेल्या महाभयंकर घटनेमुळे संपूर्ण देश हादरून गेला आहे. सत्संगाच्या वेळी झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये 116 जणांचा मृत्यू झाला. भोलेबाबा नावाच्या महाराजांच्या सत्संगावेळी चेंगराचेंगरी होऊन शेकडो भाविकांचा बळी गेला आहे. लहान मुलं, पुरुष, महिला आणि अनेक वृद्धांचाही यात बळी गेला आणि या चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर भोलेबाबा आता फरार आहे. लहान मुलं आणि वृद्धांचाही चेंगरून काही क्षणात मृत्यू झाला. ही घटना uttar pradesh आतील हाथरस येथील आहे. इथे भोलेबाबांचा सत्संग सुरू होता. या सत्संगाला 50,000हून जास्त भाविक आले होते. सत्संग संपल्यानंतर घरी जाताना झालेल्या चेंगराचेंगरीत तब्बल 116 भाविकांचा मृत्यू झाला आणि मृतांचा आकडा आणखी वाढू शकतो अशी भीती व्यक्त केली जात आहे. सत्संग संपल्या संपल्या बाहेर पडण्यासाठी प्रचंड गर्दी झाली आणि चेंगराचेंगरी झाली. बाहेर जाण्याच्या वाटेत दुचाकी पार्क केल्या होत्या, त्यामुळे अडथळे वाढले आणि या सगळ्या गोंधळात लोक एकमेकांवर पडत गेले आणि अनेक भाविकांचा गुदमरून यामध्ये मृत्यू झाला.